नमस्कार, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि गरमी पण खूप वाढलेली आहे. तर गरमीचा आपल्याला जास्त त्रास होऊ नये म्हणून आपण आज बनवतो लिंबू सरबत. तर त्यासाठी आपण 3 लिंबू घेतलेत आणि ते कापून घेतलेत. त्याच्यानंतर आपण त्याचा रस काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पिळून घ्यायचे आहेत. आणि आपण 2 तांबे घेतलेत, त्याच्यात चवीनुसार मीठ टाकले, 4 ते 5 चमचे आपण साखर घेतले आणि त्या सोडा घेतला आपण. सोडा टाकून खूप छान लिंबू सरबत बनतं. घरच्या घरी तुम्ही पण बनवून बघू शकता, असं खूप मस्त होतं. तर आपण सोडा टाकून घेऊया. त्याच्यानंतर आता आपण मिक्स करून घेऊया. म्हणून आपण हे 2 तांबे घेतले होते, त्याच्यामुळे साखर लवकर विरघळेल. त्यानंतर आपण बर्फ टाकूया त्याच्यामध्ये आणि आपलं लिंबू सरबत तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.